वा, इतकं सुंदर ठिकाण आपल्या अमरावतीत फक्त 15 किलोमीटरवर, जबरदस्त रे.
नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका शिवम. बघा, मी एका हिडन लोकेशनवरती आता जात आहे. खूप मस्त लोकेशन आहे. एक असा सुंदरसा लेक आहे, जसं की अमरावतीच्या जवळपास असे असे खूप सारे लोक आहेत. तर मी आता मान्सून लागला आहे आणि तुम्हाला जर फोटोशूट करायचं असेल इथे लेकच्या ठिकाणी किंवा सकाळी जर तुम्ही तिथे जर जाल तर तुमचं फोटोशूट एक नंबर निघते. सनसेट आणि सनराईजमध्ये खूप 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 छान वाटते तिथे गेल्यावरती. तर चॅनलला बनत राहा. आपल्यासोबत एक दादा पण जोडणार आहे, आपण आता त्याच्यासोबत जाऊ आता. खूप मस्त लोकेशन तर खूप मस्त आहे आणि राहा, चॅनलला बनत राहा, खूप मस्त लोकेशन आहे.
आज आपण आलो आहे बोर डॅम इथे. खूप सुंदर व्ह्यू आहे मागे, बघू शकता तुम्ही. खूप मस्त वाटत आहे, एकदम थंडीगार हवा आहे. आ हा हा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि शांत वातावरण अगदी मन भरून देते. खूप मस्त वाटत आहे इथे. तुम्हाला एकदा नक्की यायला पाहिजे. आणि तुम्ही जर इथे येण्याचा विचार करत असाल तर 2-3 मित्र सोबत घेऊन या, कारण इथे दूरदूरपर्यंत कोणी दिसत नाही. सध्याच मान्सून पण लागला आहे. इथे फोटोशूटसाठी पण खूप छान ठिकाण आहे. सनसेट आणि सनराईज खूप छान मस्त होते. इथून बघायला खूप आनंद भेटते. तुम्हाला एकदा इथे नक्की यायला पाहिजे. पुढचा येणारा ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. पासून फक्त 15 किलोमीटरवर असलेलं हे सुंदर ठिकाण, वा.
आम्ही आलो आहे बोर डॅमवरती. हा मी आहे आणि हा माझ्या मागचा हा पियुष दादा आहे. मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की मी एका दादाला घ्यायला चालतोय. असा आहे आपला सिनियर आहे.
अशा प्रकारचा आहे हा लेक. या लेकचं नाव आहे राजुरा लेक. खूप मस्त आहे, एकदम थंडीगार हवा. हे टावर लाईनच्या खाली आहे आणि इथे वीटभट्टी आहे. हवा तुम्ही पाहू शकता हवेवरून. अशा प्रकारचा इथून वर गेल्यावर ते असं काही दिसेल. हे बघा, इथे हे कॅनल आहे. हे कॅनल अशी सरळ जाते वावराच्या रस्त्याने. खूप छान आहे. आता थांबा, मी तुम्हाला आता वरतून एक शॉट दाखवतो.
बघा, अशा प्रकारचं सुंदर लेक आहे. हे तपोवनच्या साईडची मागची बाजू आहे आणि तिकडे ते जे वॉटर फिल्टर, आता पाणी जे शुद्ध होऊन होते ते आपलं त्या भागातून येते. खूप मस्त आहे. आता आम्ही आलो आहे राजुरा लेक वरती. हा सिटीलँड हे ते एक मंदिर झालं आहे, नवीन रस्ते बायपास इथे आहे. हे एका राजुरा नावाच्या गावामध्ये आहे. तर आता तुम्ही पहिले वेव बघा किती मस्त आहे. पियुष चीज तो जस्ट पडला आहे पाण्यामध्ये, आत्ताच उठला तो नेमका, ते एकदम ताजा ताजा ओला आहे तो. पासून 5 ते 6 किलोमीटर समोर आहे. राजुरा नावाच्या एका गावात आहे. आणि जर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही लोकेशन गुगल मॅपवर टाकू शकता. आम्ही पण तसं चालू आहे. आणि पहिला टर्न न घेता दुसरा शेवटचा टर्न घ्यायचा. गुगल मॅपला जर पहिला टर्न घेतला तर चांगला त्याचा आहे. आणि वीट भट्टीच्या मागे आहे आणि इथे खूप सारे कॅनल पण आहे आणि तपोवनच्या मागची साईड आहे. बघा, त्याचे तुम्हाला तिकडे कोपरा दिसत आहे, हा हे ते तपोवन आहे, तपोवनच्या मागची साईड आहे. या भागात अजून एक डॅम आहे घाटखेडा नावाचा, तो या पहाडाच्या मागे येते त्या भागात आपण बघू शकता. तर असा हा ब्लॉग मस्त आहे. मग पियुष, अजून काय विचार आहे?
तुम्हाला इंडो पब्लिक स्कूल दिसतेच नाही.
इंडो पब्लिक स्कूलच्या मागच्या भागात आहे, समोरच्या.
अरे होय, थंड पाण्याचा स्वाद घ्यायचा होता आम्हाला, पण तिथे टँकचा ओलावाचा स्वाद भेटून गेलाय आम्हाला.
तो पडला म्हणते चुकून.
बघत काय
चाबी बस, फक्त चाबी नको बुडो भाई, लागून जाईन आपली घरी जायची. एक नंबर दाखवला, खूप मस्त ठिकाण होतं, थंडीगार हवा होती. बस तिथे गर्दी जास्त असल्यामुळे मी काय तिथे मी व्हिडिओ काढला नाही, पण त्याचे व्हिडिओज तुम्हाला समोर सिनेमॅटिक शूट दाखवेल तिथे. जसे खूप सारे व्हिडिओ काढले आहे. खूप छान ठिकाण आहे, तुम्हाला एकदा नक्की यायला पाहिजे. आणि फोटोशूट करायचं असेल तर इथे नक्की या. पण माझा सल्ला आहे की आता आम्ही आलो आहे तिथे, आमच्या मागे इथले जे स्थानिक लोक आहेत, दादा वगैरे आहे, ते थोडेसे माहिती वगैरे आहे, म्हणून आम्ही इथे उतरलो आहे. पण तुम्ही इथे उतरू नका, रिस्क घेऊ नका. म्हणजे आम्ही आलो आहे, पण आमच्यासोबत इथले 2-3 दादा वगैरे आहेत. पण तुम्ही इथे उतरून पाण्यावर उतरायचा प्रयत्न करू नका, माझा सल्ला आहे. कारण की इथे शेवाळ इतकं आहे की लगेच घसरून सारखं आतमध्ये जाते. बघा, हे अशा प्रकारचं आहे आणि तिकडनी एंट्री आहे. ही माझी गाडी, आम्ही इकडनी आलो, या टावरकडून आलो होतो. अशा प्रकारचा इथे वर आल्यावरती तुम्हाला अशा प्रकारचं काय दिसते. आपण तिकडे गेलो होतो पहिलं, तिथून फोटो वगैरे काढला होता. हे आहेत इथे फिश वगैरे पकडतात मोठ्या मोठ्या. इथे बरेच मोठ्या मोठ्या मासे तुम्हाला पाहायला मिळेल. मग तुमचं जर नशीब चांगलं असेल तर तुमच्या समोर एखादी ते मोठी येऊ शकते हाती. खूप छान प्रकारे. तुम्हाला जर फोटोशूट वगैरे करायचं असेल किंवा अजून काही असेल किंवा बस असे वेव एन्जॉय करायसाठी यायचं असेल तर खूप मस्त स्पॉट आहे. इथे सनसेटला आणि सनराईजला पण तुम्ही येऊ शकता. खूप मजा छान आहे, फोटो एक नंबर निघते, थंडीगार हवा आहे. आणि विकेंडला जर चिल करायला यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. बस माझं एकच सल्ला आहे, पण तुम्ही कोणीही पाण्यामध्ये उतरायचा प्रयत्न करू नका, कारण की पाय घसरला की तुम्ही इथनं सरळ सरळ बुळातच जाऊन पडाल. आणि गोट्यावर खूप शेवाळ आहे, पाण्यात कोणीही उतरू नका, पण लागेल तर तुम्ही वरून दुरून एन्जॉय करू शकता. बस माझं म्हणणं आहे. अजून आणि आपण अजून एका ठिकाणी जाणार आहे, ते ठिकाण तिथे गेल्यावरच सांगतो, त्यामुळे चॅनलला बनत राहा.
इथे मित्रांसोबत वेळ घालवायला खूप छान वाटते, म्हणजे खूप सही ठिकाण आहे हे. असं आहे मग.
मित्रांनो, आता वेळ झाला आहे, 3 वाजले आहे. आमच्या घरून वगैरे पण फोन येत आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. उद्या भेटू आपण एका नवीन नवीन एका एपिसोडमध्ये, म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये.
तर ते लोकेशन सध्या मी सांगत नाही, तिथे गेल्यावरच सांगेल, थोडंसं सस्पेन्स पाहिजे. तुझं काय म्हणणं आहे?
चला भेटूया उद्या.
भेटूया उद्या पुढच्या भागात.
जसं येणारा ब्लॉग भन्नाट असणार आहे, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या.